न्यायालयाने आठ जानेवारी रोजी दिलेल्या दोन आठवड्याच्या मुदतीनंतर न्यायालयाने शिक्षा माफी आणि मुदतपूर्व सुटका रद्द केली आहे केली होती. गुजरात सरकारने पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी दोषींना शिक्षा सुनावली. राधेश्याम शहा, जसवंत नाईक, गोविंद नाईक, केसर वाहनिया, बाका वाहनिया, राजू सोनी, रमेश चंदना, शैलेश भट्ट, बिपिन जोशी, प्रदीप बेडिया आणि मितेश भट्टसह अकरा दोषी दाहोद जिल्ह्यातील सिंगवाडा येथून गोधरा उपकारागृहात पोहोचले.
आप देख रहे हैं
Zero news. Bilkis Bano प्रकरणातील सर्व अकरा आरोपींनी रात्री आत्मसमर्पण केले. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर तुरुंगात झिरो न्यूजच्या जरा विचार तर करा या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बिल्किस बानो प्रकरणातील आरोपी शरण आले. बिल्किस बानो प्रकरणातील अकरा आरोपी आरोपींना रविवारी रात्री उशिरा गोधरा तुरुंगात अधिकाऱ्यासमोर आत्मसमर्पण केले. सर्वोच्च न्यायालयाने आठ जानेवारी रोजी दिलेल्या दोन आठवड्याच्या मुदतीनंतर न्यायालयाने शिक्षा माफी आणि मुदतपूर्व सुटका रद्द केली आहे केली होती. गुजरात सरकारने पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी दोषींना शिक्षा सुनावली. राधेश्याम शहा, जसवंत नाईक, गोविंद नाईक, केसर वाहनिया, बाका वाहनिया, राजू सोनी, रमेश चंदना, शैलेश भट्ट, बिपिन जोशी, प्रदीप बेडिया आणि मितेश भट्टसह अकरा दोषी दाहोद जिल्ह्यातील सिंगवाडा येथून गोधरा उपकारागृहात पोहोचले. आत्मसमर्पण करण्याच्या अपेक्षेने पंचमहाल जिल्हा पोलिसांनी रविवारी संध्याकाळपासून गोधरा उपकारागृहाबाहेर गस्तीवर अनेक तुकड्या तैनात केल्या होत्या. रविवारी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अकरा दोषींना आत्मसमर्पण केल्याची पुष्टी गोधरा सबजेल अधिकाऱ्यांनी केली. अलीकडच्या काळात सर्वोच्च न्यायालयाकडून मोदी सरकारला सर्वात मोठा झटका बिल्किस बानो प्रकरणात बसला. आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणातील अकरा दोषींना दोषमुक्त करण्याचा गुजरात सरकारचा निर्णय रद्द केला. केंद्र सरकारने सरकारला फटकारले आणि दोषींना दोन आठवड्याच्या आत आत्मसमर्पण करण्यास सांगितले.
हा एक चांगला योगायोग आहे की हा कालावधी एकवीस जानेवारीला म्हणजेच बावीस तारखेच्या एका एक दिवस आधी संपतो, कारण पंधरा ऑगस्ट एक दिवस आधी मोदी सरकारने आपल्या कठपुतली गुजरात सरकारच्या माध्यमातून न्यायालयाची फसवणूक केली. या निर्णयानंतर प्रथम अठरापैकी नऊ जण निसटले, म्हणजेच न नऊ दोन अकरा दुहेरी इंजिन हे सरकार आहे, त्यामुळे आमची केस गळणार नाही असे त्यांना वाटले असेल. पण आता घाबरले, त्यामुळे अकरापैकी तीन गुन्हेगारांनी सर्वोच्च न्यायालयात अर्ज दाखल करून आत्मसमर्पणाची मुदत वाढवण्याची मागणी केली आहे. या गुन्हेगारांनी वैयक्तिक कारणे सांगून तुरुंगात जाण्याऐवजी तुरुंगातूनच मुदतवाढ मागितली. सामान्यतः अशी याचिका सर्वोच्च न्यायालयासमोर आल्यावर त्यावर लगेचच सुनावणी होत नाही, तर रांगेत उभे केले जाते. अनेक वेळा फिर्यादीलाही तसेच हवे असते. तो इतिहास घडत राहतो आणि प्रकरण थंड बस्त्यात जाते. पण इथे परिस्थिती वेगळी होती. या गुन्हेगारावर पुन्हा तुरुंगात जाण्याची टांगती तलवार असल्याने त्यांना स्वतःहून घाई केली आणि न्यायालयाने याकडे लक्ष दिले. मात्र निकाल उलटा आला. सुप्रीम कोर्टाने बिल्किस बानो प्रकरणातील अकरा दोषींच्या आत्मसमर्पणाला स्थगिती देण्याची विनंती तात्काळ फेटाळली. न्यायमूर्ती बी व्ही नागरत्ना आणि अजल सुधा सुथान यांच्या खंडपीठाने म्हटले आहे की गुन्हेगारांनी आत्मसमर्पण करण्याची वेळ मागण्यासाठी दिलेले संदर्भ निराधार आहेत. न्यायाधीशांच्या म्हणण्यानुसार गुन्हेगारांच्या वकिलांचा युक्तिवाद आणि विरोधी संघाच्या वकिलाचे म्हणणे ऐकून ते या निष्कर्षात पोचले की गुन्हेगारांनी आत्मसमर्पणासाठी आणखी वेळ देण्याची मागणी करण्यात काही अर्थ नाही. असे संदर्भ त्यांना न्यायालयात आदेशाचे पालन करण्यापासून आणि तुरुंगात जाण्यापासून रोखू शकत नाही. त्यामुळे त्यांनी विनंती त्यांची विनंती फेटाळण्यात आली. अशी व्यवस्था केली आहे की एकीकडे अयोध्येत प्राणप्रतिष्ठेची तयारी सुरू होती, तर दुसरीकडे बिल्किस बानो दोषी तुरुंगात जमा होत होते. अशा प्रकारे राम मंदिराच्या उद्घाटनाला ग्रहण लागले होते, कारण दोन्ही बातम्या एकत्र प्रकाशित केल्या जातात.
बिल्किस बानो प्रकरणात अकरा दोषींना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर पंचमहाल तुरुंगात आत्मसमर्पण केले आहे. एकवीस जानेवारी रविवारी रात्री आरोपींनी आत्मसमर्पण केले. मध्यवर्ती ग्राहक कारागृह गोधराच्या एका अधिकाऱ्याने पुष्टी केली आहे की हे सर्व दोषींनी आत्मसमर्पण केले आहे. सर्वोच्च न्यायालयाने एकवीस जानेवारीपर्यंत आत्मसमर्पण करण्यास सांगितले होते. सर्वोच्च न्यायालयाने सात जानेवारी रोजी दिलेल्या निकालात अकरा दोषींची मुदतपूर्व सुटका रद्द केली होती. त्यानंतर तिन्ही दोषींना सुप्रीम कोर्टात अर्ज दाखल करून आत्मसमर्पण करण्यासाठी आणखी चार ते सहा आठवड्याची मागणी केली होती. सुप्रीम कोर्टाने सुनावणीनंतर अधिक वेळ जा देण्यास नकार दिला होता. सर्व दोषींना एकवीस जानेवारीपर्यंत आत्मसमर्पण करावे असे न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटले आहे. गुजरात सरकारने पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी गुजरात दंगलीत संबंधित बिल्किस बानो सामूहिक बलात्कार प्रकरणातील दोषींची सुटका केली होती. तुरुंगातून सुटल्यावर या दोषींचे फुलहार घालून स्वागत करण्यात आले होते. त्यानंतर या प्रकरणाला वेग आला. त्यानंतर शिक्षा माफी आणि मुदतपूर्व सुटकेची संबंधित समितीचे सदस्य असलेल्या भाजपचे आमदार दोषींचा बचाव केला होता. आपण सुसंस्कृत ब्राह्मण असल्याने त्यांना आपल्या निवेदनात म्हटले होते. गोधराचे आमदार सी के राहुलजी यांचे विधान चर्चेत होते. अक-, त्यानंतर अकरा दोषींचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचले. प्रदीर्घ सुनावणीनंतर सुप्रीम कोर्टाने सात जानेवारी दोन हजार तेवीस रोजी दोषींची सुटका रद्द केली आणि शिक्षा माफी ही गुजरात सरकारच्या अधिकार क्षेत्राबाहेर आहे ही बाब असल्याचेही नमूद केले. न्यायालयाने सर्वांना पुन्हा तुरुंगात आत्मसमर्पण करण्यास सांगितले. बिल्किस बानो प्रकरणातील अकरा आरोपींना न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. जरा विचार तर करा. झिरो न्यूजचा भाग आपल्याला निश्चितच आवडला असेल तर आपण आपल्या शेजारील कॉमेंट्स बॉक्समध्ये जाऊन आपल्या प्रतिक्रिया कळवा. झिरो न्यूजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Zero news.